न्यायालयीन कामकाजानंतर एका वकिलाला वाटेत अडवून अश्लील शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही गंभीर घटना यवतमाळच्या न्यायालय परिसरात घडली. न्यायालयीन कामकाजानंतर एका वकिलाला वाटेत अडवून अश्लील शिवीगाळ करीत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. ही गंभीर घटना यवतमाळच्या न्यायालय परिसरात घडल्याने संतप्त वकिलांनी शहर पोलीस ठाण्यावर धडक देत धमकी देणाऱ्याला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. ॲडव्होकेट तुषार देशपांडे हे कौटुंबिक न्यायालयात पक्षकार यांची बाजू मांडण्याकरिता न्यायालय परिसरात आले होते. त्यावेळी वकिलाला रस्त्यात अडवून अश्लील शिवीगाळ आणि धमकी दिली. त्यानंतर सर्व वकिलांनी एकत्रित येत थेट शहर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. दरम्यान पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले.
आज जो देशपांडे सरांवर अ, म्हणजे त्यांना अश्लील शि- अश्लील शिवीगाळ केल्या गेलेला आहे, ते एक धक्कादायक गोष्ट आहे. कारण आम्ही वकील लोक समाजामध्ये न्याय देण्याचं काम करतो आहे. जर आमच्यावर असे अन्याय, अ, आम्हाला तशा धमक्या मिळायला लागल्या तर हे कठीण आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी अ, आमचा जो ॲडव्होकेट ऍक्ट आहे तो लागू करावा, आम्हाला ॲडव्होकेट लोकांना प्रोटेक्शन द्यावं, कारण ह्या दिवसेंदिवस धमक्या वाढत चाललेल्या आहेत.